आधी तरुणाची तलवारीने वार करत हत्या, नंतर आरोपी स्वतःहून पोलिसांसमोर झाला हजर. शिरवळ तालुका खंडाळा गावच्या हद्दीमध्ये जुन्या औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीलगत असणाऱ्या चौकात एका युवकाचा तलवारीने सपासप वार करीत खून करण्यात आला. पूर्वीच्या भांडणातून ही हत्या करण्यात आली. खून करणारा युवक स्वतःहून शिरवळ पोलीस स्टेशनमध्ये हत्यारासहित हजर झाला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शिरवळ पोलिसांनी युवकाला ताब्यात घेतले. या घटनेमुळे खंडाळा तालुक्यासह भोर तालुक्यात खळबळ उडाली आहे. अमर उर्फ चंदू शांताराम कोंडाळकर वय बावीस, राहणार वडवाडी, तालुका खंडाळा असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. तेजस महेंद्र निगडे वय एकोणीस, राहणार गुणंद, तालुका भोर, जिल्हा पुणे असे हत्या करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. घटनेची माहिती मिळाल्यावर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, फलटण पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल धस, शिरवळ पोलीस निरीक्षक संदीप जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक नयना कामथे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या घटनेची नोंद करण्याचे काम शिरवळ पोलीस स्टेशनला सुरू आहे.